नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी नितीन कुमार देवरे आज तुम्हाला घरकुलासाठी त्या ठिकाणी जी काही पाच ब्रास रेती मिळणार आहे तर ती कुठून मिळणार आहे आणि कोणत्या पद्धतीनुसार त्या ठिकाणी आपल्याला अर्ज करावा लागणार आहे किंवा कशा पद्धतीने ती प्रोसिजर आपल्याला करावी लागणार आहे, जेणेकरून घरकुल बांधण्यासाठी त्या ठिकाणी पाच ब्रास रेती आपल्याला मोफत मिळेल. मित्रांनो, आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने त्या ठिकाणी या वर्षाचं म्हणजे दोन हजार पंचवीसचं वाळू निर्गती धोरण जाहीर केलेलं आहे. आणि या धोरणामध्ये सगळ्यात कौतुकास्पद आणि चांगला निर्णय असा झालेला आहे तो म्हणजे जे लोक ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी घरकुलाचं बांधकाम करतात, तर बरेचदा काय होतं की रेतीचे जे भाव असतात तर ते रेतीचे भाव त्यांना परवडत नाही आणि त्याच्यामुळे वर्षानुवर्ष त्यांचे जे काही घराचं स्वप्न असतं, गोरगरीब माणसासाठी घरकुलामार्फत मिळणारं जे घर आहे तर ते मोठं स्वप्न असतं की ते त्या ठिकाणी बांधून आपण आपलं कुटुंब तिथं राहिलं पाहिजे. परंतु हे स्वप्न रेतीच्या जास्तीच्या भावामुळे, जास्तीच्या दरवाढीमुळे त्या ठिकाणी ते स्वप्न राहून जात असतं. परंतु शासनाने त्या ठिकाणी अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे आणि घरकुल लाभार्थी यांना त्या ठिकाणी पाच ब्रासपर्यंत रेती मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे, जो सर्व लोकांसाठी, गोरगरिबांसाठी अतिशय चांगला असा निर्णय आहे. मग मित्रांनो, तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी पडला असेल, बरेचसे लोकंसुद्धा मला फोन करून विचारताय की सर, आता पाच ब्रास रेती जर मोफत मिळते आहे तर त्या ठिकाणी घ्यायची कुठून, किंवा जर पाच ब्रास रेती मला पाहिजे आहे घरकुलासाठी, बांधकामासाठी, तर त्या ठिकाणी मग अर्ज कुठं करायचा आहे, कशा पद्धतीने डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागणार आहेत, तर याबाबतच मी तुम्हाला सविस्तर आज सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ नक्की सगळ्यांनी बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता मित्रांनो, दोन हजार दहामध्ये त्या ठिकाणी जे कुंभार समाजाचे लोक असतात तर त्यांना व्यवसायासाठी जी माती वगैरे लागत असते तर त्या ठिकाणी शासनाने त्यांना व्यावसायिक म्हणून ती माती मोफत केलेली आहे. त्याच्याच अनुषंगाने त्या ठिकाणी घरकुल लाभार्थी जे आहेत, ज्यांना पंचायत समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घरकुल मंजूर आहे, तर अशा लोकांना त्या ठिकाणी रेती मोफत मिळणार आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाखनिज म्हणून जी वेबसाईट आहे किंवा ॲप आहे, जर तुम्ही तालुक्याच्या तहसील कार्यालयात गेलात तर त्या ठिकाणी गौण खनिज म्हणून विभाग असतो, तर त्या ठिकाणी जर तुम्ही भेटलात तर त्या ठिकाणी पर्याय आहे की लाभार्थी किंवा एखादा व्यक्ती जर अर्ज करू इच्छित असेल तर त्या व्यक्तीने त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे किंवा सेतू केंद्रामध्ये, ई सेवा केंद्रामध्ये जाऊन महाखनिज या वेबसाईटवर तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केला, ऑनलाईन अर्ज किती ब्रास रेती तुम्हाला लागणार आहे, त्या ठिकाणी जे घरकुल तुम्हाला मंजूर झालेलं आहे त्या घरकुलाचा आदेश त्या ठिकाणी लागणार आहे, बांधकाम परवानगी त्या ठिकाणी लागणार आहे, त्यानंतर त्या जागेचा ग्रामपंचायतीचा उतारा त्या ठिकाणी लागणार आहे, सर्वे नंबर गट नंबरचा उतारा त्या ठिकाणी लागणार आहे आणि जो काही बांधकाम आराखडा आहे ज्याला आपण प्लॅन म्हणतो, बिल्डिंग प्लॅन वगैरे, तर तो सुद्धा तुम्हाला सोबत जोडून अपलोड करावा लागणार आहे ऑनलाईन पद्धतीने. म्हणजे हा जो काही परवाना तुम्हाला मिळणार आहे तर तो ऑनलाईन पद्धतीने परवाना मिळणार असल्याने तुम्हाला ऑनलाईनच अर्ज त्या ठिकाणी करावा लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, एक तर TAHSILDAR कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकतात किंवा ई सेवा केंद्र सेतू केंद्रामध्ये जाऊन सुद्धा त्या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध असणार आहे. किंवा एखाद्या व्यक्तीला वाटलं तर ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा जे काही सी एस सी केंद्र असतं, कस्टमर सर्व्हिस सेंटर, तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही ते अपलोड करू शक शकत असतात, म्हणजे त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. म्हणजे अशा पद्धतीने एकदाचा तुमचा अर्ज गेला की त्यानंतर मात्र TAHSILDAR लेवलला जी काही प्रोसिजर करायची असते ती प्रोसिजरसुद्धा त्या जी आरमध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो TAHSILDAR हे परवाना अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम बघणार आहेत. याच्यामध्ये एक समिती शासनाने गठीत केलेली आहे, त्याच्यामध्ये TAHSILDAR हे त्या समितीचे अध्यक्ष असणार आहेत, गटविकास अधिकारी, नगरपालिकेचे मुख्याधिकारी, भूजल सर्वेक्षणाचे अधिकारी आणि नायब TAHSILDAR हे सदस्य सचिव या समितीचे असणार आहे. या समितीने काय काम करायचं आहे की आपल्या तालुक्यामध्ये किती रेती घाट आहेत आणि लिलावात गेलेले रेती घाट किती आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त जे रेती घाट किंवा नदी नाले काही पूर्वापार चालत आलेले परंतु लिलावात न जाणारे रेती घाट अशांची यादी करून त्या ठिकाणी दहा टक्के रेती घाट हे या घरकुलांसाठी राखीव ठेवायचं काम हे यांनी करायचं आहे, या समितीने करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तालुक्यामध्ये ग्रामपंचायती किती आहेत आणि ग्रामपंचायतीमध्ये कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये कोणत्या गावामध्ये रेती गट आहे आणि कोणत्या ग्रामपंचायतीला किती रेतीची आवश्यकता आहे त्यानुसार सुद्धा त्या ठिकाणी त्या त्या गावासाठी तेवढा रेतीचा परिमाण जो आहे, रेतीचे जे ब्रास आपण म्हणतो, तर ते सुद्धा राखीव करण्याचं काम या समितीने करायचं आहे. हे झालं समितीचं काम. मग त्यानंतर एकदाचा तुमचा अर्ज अपलोड झाला की त्यानंतर महाखनिज ॲपवरूनच तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन पास मिळणार आहे मित्रांनो.
मग समजा ज्या व्यक्तीने पहिला अर्ज केला असेल, फर्स्ट कम फर्स्ट सर्व या पद्धतीने क्रमाधिष्ठित पद्धतीने, म्हणजे जो पहिला अर्ज असेल त्याला आधी प्राधान्य देण्यात येईल आणि त्या पद्धतीने राखीव कोटा जो आहे रेतीचा तो संपेपर्यंत मग जेवढ्या लोकांना पाच पाच ब्रासचा परवाना दे देता येईल त्या पद्धतीने तो देना देण्यात येणार आहे. मग याच्यावरची जी रॉयल्टी आहे, स्वामित्व धन जे आहे ते माफ असणार आहे. आणि अशा व्यक्तीने ज्याला परवाना मिळालेला आहे तर राखीव गट त्या ठिकाणी जर ग्रामपंचायतीमध्ये असेल एखादा रेतीचा गट जो TAHSILDAR समितीमार्फत डिक्लेअर करण्यात येईल तर त्या गटावरून मग त्या परवान्याच्या आधारे पाच ब्रास रेती आपण ट्रॅक्टर किंवा सहा टायर टिप्परच्या माध्यमातूनच सकाळी सहा ते संध्याकाळी सहा या वेळेमध्येच त्या ठिकाणी उचल करायची आहे. याच्या व्यतिरिक्त जर आपण तिसऱ्याला हा परवाना देऊन टाकला, आता रेती माफिया बऱ्याच ठिकाणी असतात, मग घरकुलाच्या नावाखाली हे लोक वेगळाच उद्योग सुरू करतील भविष्यामध्ये किंवा असं काही चान्सेस आहेत. तर असा जर प्रकार आढळला तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या वाहनावर दंडसुद्धा होईल. म्हणजे घरकुलाच्या नावाखाली पास काढायचा आणि दुसऱ्या व्यवसायालाच त्या ठिकाणी रेती वापरू द्यायची, किंवा काही लोक मग घरकुलाच्या नावावर काढून त्या ठिकाणी उत्खनन रात्रंदिवस करत असतात, तर अशा लोकांवर सुद्धा या रेती निर्गती धोरणानुसार कारवाई होणार आहे आणि वाहनांवर दंडसुद्धा होणार आहे. त्यामुळे जे घरकुलाचे लाभार्थी बांधव असतील तर त्यांनीसुद्धा या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, ज्या ग्रामपंचायतीच्या शासकीय कामांना रेती आवश्यक आहे, नगरपंचायतीच्या शासकीय कामांना रेती आवश्यक आहे, काही लोकांना विहीर बांधकामासाठी रेती आवश्यक असते, बऱ्याचशा लोकांना त्या ठिकाणी स्वतःच्या काही पर्सनल कामांसाठी, एखाद्या शेतामध्ये घर बांधायचं आहे, एखादी भिंत बांधायची, अशा कामांना रेती लागत असते, तर अशा लोकांनासुद्धा त्या ठिकाणी ऑनलाईन परवाना मिळणार आहे. फक्त स्वामित्व धन त्या ठिकाणी यांना आकारलं जाणार आहे. परंतु ज्या शासकीय बांधकाम आहेत ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत, तर त्यांना जर त्या बांधकाम ठेकेदाराच्या बिलातून जर ती रॉयल्टी कपात होत असेल तर त्या ठिकाणी शासकीय कामांनासुद्धा त्या ठिकाणी रेती मोफत मिळणार आहे. फक्त TAHSILDAR यांनी असं व्हेरीफाय करायचं आहे की त्या ठेकेदाराच्या बिलातून ती रॉयल्टी कपात होत आहे. म्हणजे एवढे प्रिकॉशन्स जर TAHSILDAR आणि समितीने पाळले तर त्या ठिकाणी गोरगरिबांनासुद्धा अतिशय म्हणजे स्वस्तातच म्हणजे मोफतच त्या ठिकाणी पाच ब्रास रेती मिळेल. आणि जे शासकीय कामकाज करणारे आहे, पर्सनल कामासाठी लागणारी रेती आहे किंवा इतर लोकांसाठी सुद्धा रेती अतिशय चांगल्या दरामध्ये उपलब्ध होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधव असतील किंवा इतर लोक असतील यांना जर रेती लागत असेल तर या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. तुम्हाला जर जी आर वाचायचा असेल तर Maharashtra dot G O V dot in या ठिकाणी शासन निर्णयामध्ये वाळू निर्गती धोरण दोन हजार पंचवीस हे जर तुम्ही टाकलं तर तो जी आरसुद्धा त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि अभ्यास करा आणि जो शासनाने निर्णय घेतला आहे तर त्याचा फायदा आपण त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. या ठिकाणी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटला निश्चितपर्यंतपणे उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि नक्की मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.